वार्तांकन रोखोक बातमी मागील चार दिवसात सीना नदीला आलेल्या महापुरामध्ये करमाळा माढा मोहळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट या सहा तालुक्यातील तब्बल अठ्ठ्याऐंशी गावं बाधित झाले असून या पुरातून चार हजार दोन नागरिकांना वाचवण्यात प्रशासन यशस्वी झालंय सुदैवानं या महापुरात जीवित हानी झाली नाही याबद्दल एनडीआरएफ टीमसह प्रशासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले दरम्यान येणाऱ्या दोन दिवसात सोलापूर धराशिव आणि अहिल्यानगर या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे यावरून मोठ्या पावसाची शक्यता नाकारता ना येत नाही त्यामुळे सीना नदीचं पाणी वाढून पूर येण्याची शक्यता असल्यानं सोलापूरच्या नागरिकांनी महसूल पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असं कळकळीचं आवाहन केलंय निधीची कोणती कमतरता नाही जनतेमधून मदत करायची असेल तर तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय परवानगीची गरज नाही असं सांगताना नागरिकांनी गहू पीठ मच्छर अगरबत्ती मेणबत्ती कपडे प्लास्टिक ताडपत्री टॉर्च जीवनावश्यक भांडे साबण बादली मग बिस्किट पॅकेट फूड पॅकेट चादर ज्वारीचं चा पीठ हरभरा डाळ मीठ मसाला हळद तेल सतरंजी मिल्क पावडर हे द्यावं असं आवाहन केलंय शनिवारी रात्री झालेल्या पावसामुळं मंगळवेढा रोडवरील शहरालगत असलेल्या देघाव मध्ये ओढ्याला पूर आल्यानं ते पाणी लोकवस्तीमध्ये घुसले सध्या देगाव मध्ये गुडघाभर पाण्यात लोकांची घरं पाहायला मिळत आहेत केवळ मध्ये जे व्यक्ती होते ते बाहेर आले नाही आणि त्यानंतर बारा तास जो ऑपरेशन उभार करावं लागलं त्यानंतर जवळपास पंधरा लोक इन्वॉल्ड होते त्या ऑपरेशन मध्ये आणि त्या बारा तार्ज ऑपरेशनच्या नंतर एक व्यक्तीला आम्ही बाहेर काढू शकलो आमचे जे सोलापूरचे जे नागरिक आहेत जे गावकरी आहेत त्यांना जे धोका असेल तर माझी जी टीम आहे ते तसे तहसीलदार असो किंवा प्रांत असो किंवा डीआरएफ टीम असो किंवा आमचे वेगवेगळे जिल्ह्यातून जे आमचे सोलापूर जिल्ह्याचे बोट आणि मॅन जे टीम असेल आम्ही नक्कीच वारंवार प्रयत्न करणार तुम्हाला बाहेर करणार माझी एवढीच विनंती आहे की वारंवार ही वेळ येऊ देऊ नका वॅक्युएशनसाठी जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन विनंती करेल त्यांची मदत करावी हीच माझी आव्हानं आहे आता कोल्हापूर आणि सांगलीचे जे टीम होते तीन टीम आणि दोन टीम तसेच लातूरचे जे टीम होते ते कोल्हापूर आणि सांगलीत आहे आम्ही त्यांना विनंती केली मी त्यांना विनंती केली की उद्या आणि परवा पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यांनी फ्रेश मॅन पॉवर आम्हाला दिला आहे ते फ्रेश मॅन पॉवर तीस लोकांचे मॅन पॉवर कोल्हापूरतून आणि पंधरा लोकांचे मॅन पॉवर सांगलीतून आमच्याकडे येत आहे त्यानंतर आता जे आमच्याकडे मॅन पॉवर आहे कोल्हापूर आणि सांगली ते लोकांना आम्ही रिलीफ करणार आर्मीला आम्ही विनंती केली होती आर्मी उद्या दुपारी पर्यंत आमच्याकडे आहे आणि उद्या दुपारी आम्ही एक कॉल घेऊ एक निर्णय घेऊ की त्यांना ठेवायची किंवा नाही ठेवायची आर्मी जे आहे ते फर्स्ट रिस्पॉन्डर नसते जेव्हा अति धोकादायक काही स्थिती निर्माण झाली परिस्थिती निर्माण झाली तेव्हाच आम्ही आर्मीला बोलवतो <laughs> आणि आर्मी मेजर जनरल त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे की जर आर्मीची आवश्यकता वाटली तर ते पुन्हा ते आर्मीला देणार जर उद्या आर्मी परत पाठवण्याचा निर्णय झाला तर आता थोडा मी रिलीफ पर्यंत येतो आमच्या पोस्ट फ्लड संपल्यानंतर पाणी खाली गेल्यानंतर काय काय कार्य करावे लागेल आणि त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो आता तहसीलदार गट विकास अधिकारी तालुका रोड अधिकारी पोलीस पाटील कोटवाड तलाठी वेगवेगळे जे राजकीय पक्षचे कार्यकर्ते आहेत स्वयंसेवी संस्थाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जे आम्हाला फीडबॅक मिळाला आहे त्यामध्ये जे सर्वात क्रिटिकल विषय आहेत जे, जे पण नियम शासकीय नियम आहेत ते शासकीय नियम मध्ये कसे कसा सगळे जे आम्ही खरेदी करणार चाराची कसा बसवायचे त्याच्या आमच्या ऑलरेडी उद्या दोन तीन तास बसून आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आज सकाळी सांगोलातून तीस मेट्रिक टन चारा आज दुपारी सांगोलातून तीस मेट्रिक टन हो चार चारा गवर्नमेंट डिपो म्हणून आम्ही आणण्यासाठी ऑलरेडी ट्रक पाठवला हो आहे सांगलीच्या गवर्नमेंट डिपोतून चारा घेण्यासाठी आम्ही आज रात्री ट्रक पाठवणार तसेच जवळपास तीन चार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीची सोबत माझ्या बोलण्यात झालेलं आहे प्रत्येक कुठे कुठे जे प्रायव्हेट लोक आहेत हे सरकारी डेपो बद्दल होता सांगलीमध्ये सांगली आणि सांगोलामध्ये बाकी कुठले कुठले जिल्ह्यामध्ये प्रायव्हेट जे लोक आहेत ज्यांच्याकडे साठा आहेत त्याप्रमाणे मी मोठा ऑलरेडी प्रमाणात ते साठा लोकेट केलेला लो आहे आणि आज रात्री तिथे जे पीडीएसच्या जे ट्रक असते त्यामार्फत आम्ही ते सगळे जिल्ह्यामध्ये पाठवून जवळपास उद्या माझ्याकडे पन्नास ते साठ मेट्रिक टन आणि त्यानंतर प्रतिदिवस जवळपास शंभर मेट्रिक टन चारा आम्ही आणू शकतो प्रत्येक जे पूरग्रस्त गाव आहेत ज्या ठिकाणी चाराची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी वाटप करणार चारा वाटप समितीचे एक शासन निर्णय आहे त्याप्रमाणे मी वाटप करणार सगळे जे रेकॉर्ड रेकॉर्ड आहेत ते सगळे रेकॉर्ड आम्हाला ठेवावे लागेल चाराचे जे विषय आहे तो मला वाटते की बऱ्यापैकी संपेल महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा